हा, आज बघा आपल्या दोन्ही शाळांमध्ये या ठिकाणी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ सत्यम फाउंडेशन यांच्या वतीनं आपल्या दोन्ही शाळांच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी शैक्षणिक साहित्य वाटप केलं गेलं. सत्यम फाउंडेशन प्रत्येक वर्षीच आपल्या दोन्ही शाळांमध्ये अशा पद्धतीचं शैक्षणिक साहित्य वाटत असतं आणि त्यांचं जे कार्य आहे.
जत तालुक्यात दुष्काळी भागामध्ये सत्यम फाउंडेशन स्थापन झालं. कॉलेज संपल्यानंतर आमच्या टीम मेंबरमधले भरपूर असे सदस्य मोठमोठ्या कंपनीमध्ये लागले, कोण ठिकाणी बँकिंगमध्ये लागले, कोण ठिकाणी एम एस कंपनीमध्ये मोठ्या पोस्टला लागले, कोण एम आर म्हणून लागले. मग ह्या सगळ्यांनी मिळून बाबा आपल्या गावासाठी काहीतरी करायला पाहिजे, शाळेसाठी काहीतरी करायला पाहिजे, हा हेतू या ठिकाणी.
जे किट मला वाटते जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये या ठिकाणी वाटण्याचा उपक्रम त्यांनी आज हाती घेतलेला आहे. आणि आज त्यांचा एवढा उपक्रम न या उपक्रमावर न थांबता मला वाटते सातत्यानं त्या ठिकाणी दुष्काळ असून दे, पूर परिस्थिती असून दे किंवा अनेक नैसर्गिक आपत्ती असून दे, यामध्ये सातत्याने त्या ठिकाणी लोकांना मदत किंबहुना त्यांना.
वाढदिवस या निमित्तानं कन्या व कुमार विद्या मंदिर उंचगाव ते मुलांना स्कूल बॅग आणि शैक्षणिक साहित्य वाटप. उपस्थित सत्यम फाउंडेशनचे प्रतीक शिंदे, आमचे उंचगावचे दीपक रेडेकर, अक्षय, योगेश लोहार, लालू, आबा जाधव, रामराव पाटील, संजय चोगले शाळेचे संदीप, अजित आणि दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक आणि समोर बसलेले सर्व विद्यार्थी. खरं तर खरं तर गेल्या वर्षी सत्यम फाउंडेशनच्या माध्यमातून आपण त्या होतकरू मुलांना शैक्षणिक साहित्य देण्याचे ठरवलं आणि गेल्या वर्षी आपण गेल्या वर्षी पंधरा मुलांना आपण दिलेलं, यावेळी सतरा मुलांना आपण शैक्षणिक साहित्य देण्याचं काम करत आहे. शिवसेना म्हणजे शिवसेना नेहमी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण त्याच्यावरती काम करते. आणि सत्यम फाउंडेशनचं पण तेच आहे की आज त्यांनी महाराष्ट्रामध्ये पाचशे हे शाळेचे किट मुलांना दिलेले आहेत. म्हणजे हे काम कुठंतरी ही मुलं म्हणजे देशाचं आणि महाराष्ट्राचं भवितव्य घडवण्या भवितव्य घडवण्याचं हे काम ही मुलं करणार आहेत आणि त्यांना कुठेतरी पाठबळ देण्याचं काम हे सत्यम फाउंडेशन असेल आणि शिवसेना पक्षाच्या वतीने आम्ही करत आहे. आज सतरा मुलांना दिलेलं आहे आणि आणि प्रतीकनं आता तुम्हाला सांगितलंच की आणि काय शैक्षणिक साहित्य आले किंवा काही मुलांना मदत आली तर शंभर टक्के आपण सत्यम फाउंडेशनच्या वतीने आपण मुलांना मदत करू. मुलं चांगली घडली पाहिजेत. आज प्रतीकनं बघितलं तर ही जी एकत्र शिकत होती ती मुलं कुठं प्रत्येक ठिकाणी जॉबला लागल्यानंतर त्यांनी हे सत्यम फाउंडेशनची स्थापना करून जे चांगलं काम करण्याचं त्यानं त्यांनी हेतू डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हे काम चालू केलेलं आहे. आणि आज सतरा असतील, पुढे कसं सत्तावीस मुलं आपल्या भागातील मुलांना साहित्य मिळेल या पद्धतीने आपण नियोजन करू. आज या कार्यक्रमाला सर्व उपस्थित राहिले त्यांचे सर्वांचा आभार मानतो आणि मॅडमना सांगतो की तुम्ही साहित्याचे हे करा वाटप.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.